Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बारामतीतील विविध विकास कामांचं सुनेत्रा पवार यांच्या हस्ते भूमिपूजन व उद्घाटन. अजितदादा नेहमीच बारामतीकरांवर बारकाईने लक्ष देत असतात, त्यातूनच अनेक विकास कामे बारामतीत होत असतात. यापुढेही आम्ही उभयंता विकासासाठी कटिबद्ध राहू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी तथा बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षा सुनेत्रा पवार यांनी बारामतीत बोलताना दिली आहे. सुनेत्रा पवार यांच्या हस्ते बारामती शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी त्या बोलत होत्या. बारामती शहरातील चांद शहावली दर्गा सामाजिक सभागृह, विश्वकर्मा सामाजिक आमराई परिसरातील भीमनगर येथील सामाजिक सभागृह, विठ्ठलनगर येथील सामाजिक सभागृह, सिद्धार्थनगर येथील बुद्धविहार विस्तारीकरण, सिद्धार्थनगर व्यायामशाळेचे भूमिपूजन आणि अनंतनगर येथील सामाजिक सभागृह व सिद्धार्थनगर येथील माता रमाई अभ्यासिकेचे उद्घाटन सुनेत्रा पवार यांच्या हस्ते झाले. या दौऱ्यावेळी ज्येष्ठ नगरसेवक किरण गुजर, बारामती बँकेचे अध्यक्ष सचिन सातव, माजी नगराध्यक्ष कैलास चव्हाण, सुभाष सोमाणी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष जय पाटील, युवकाध्यक्ष अविनाश बांदल, उपनगराध्यक्ष बिरजू मांढरे, अभिजित जाधव, संजय संघवी, नगरसेवक अनिता जगताप, गणेश सोनवणे, मयुरी शिंदे, नीता चव्हाण, अभिजित चव्हाण, दिनेश जगताप, गणेश शिंदे, गजानन गायकवाड, विश्वास लोंढे, सचिन सकट, विशाल जाधव, साधू बल्लाळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सिद्धार्थनगर या ठिकाणी उभारलेल्या अभ्यासिकेमुळे विद्यार्थ्यांची चांगली सोय होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करतानाच वाचन चळवळ वाढली पाहिजे, यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन सुनेत्रा पवार यांनी केले आहे. समाजाच्या तळागाळातील घटकांचा विकास व्हावा यासाठी अजितदादा नेहमीच प्रयत्न करतात. सामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यावर दादांनी नेहमीच भर दिला आहे. त्यामुळे यापुढील काळातही आम्ही उभयंता बारामतीच्या विकासासाठी कटिबद्ध राहू, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. निलेश जाधव, बारामती.
निवडणूक आयोगानं एक महत्त्वाचा बदल केलेला आहे आणि आता प्रत्येक बूथकरता बूथ लेव्हल एजंट हा पक्षाचा, प्रत्येक पक्षाचा असणार आहे आणि एक अत्यंत महत्त्वाचा घटक तो आता ठरणार आहे पुढच्या कायदेशीर बाबींसाठी सुद्धा. त्यामुळं प्रत्येक पक्षाकरता BLA अत्यंत महत्त्वाचा व्यक्ती राहणार आहे आणि म्हणून आम्ही दक्षिण नगर, उत्तर आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सगळ्या मतदारसंघांमध्ये BLAची नेमणूक हा विषय गांभीर्यानं काँग्रेस पक्षानं घेतलेला आहे. त्यावर आमची जबाबदारी आहे की प्रत्येक म्हणजे आम्ही जे प्रमुख आहोत त्या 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 जिल्ह्यातले असतील किंवा राज्यातले, ते जे काम चाललं आहे त्याच्यावर लक्ष देणं आणि ती त्या नेमणुका व्यवस्थित होणं, त्यांचं प्रशिक्षण होणं, त्या नेमणूक होऊन नाही तर प्रशिक्षण होणं गरजेचं असतं. ते काम आम्ही आज करतो.
नगर दक्षिणचं नेमकं वातावरण कसं वाटतं तुम्हाला?
<laughs> दक्षिण नगरचं वातावरण तर भारतीय जनता पक्षाकरता तर बिलकुल आता ठीक नाही असं माझं मत आहे आणि आघाडीकरता ते अनुकूल आहे.
काँग्रेसला गळती लागली असं म्हणताय.
वाळूच्या प्रकरणामध्ये राज्याचा महसूल बुडत नाही, 250 कोटीपेक्षा जास्त महसूल मिळत नव्हता असं काल राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि व्यक्तिगत थोरातांचा बुडत होता का हे मला माहीत नाही असं त्यांनी.
आता त्यांना काय बघा, एक तर त्यांनी पहिलं तर बारकाव्यानं थोडा अभ्यास खात्याची करण्याची आवश्यकता अशी आहे का 2200 कोटी रुपयाचा महसूल वाळूमधून आणि गौण खनिजामधून आम्हाला मिळत होता. गौण खनिज असं शब्द असतो त्याला, मी शब्द वापरताना आता त्यांना व्यक्तिगत माझ्यावर घसरण्याचं काही त्यामध्ये कारण नव्हतं. विचाराचा विरोध विचारानं करणं आवश्यक असतं, परंतु थोडे ते रागवलेले. मध्यंतरी मी एक भाषण केलं आणि ते फार जिव्हारी लागलं त्यांच्या, त्यामुळे ते बोलतायत सध्या.
का काँग्रेसला गळती लागली आणि तुमच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा आहेत, ह्या कितपत योग्य आहेत?
<laughs> म्हणजे मी तर माझा प्रश्न तुम्हाला आहे आणि जनतेला आहे, अशी चर्चा तुम्हाला खरं वाटते का असा प्रश्न विचारला तुम्ही म्हणाल बिलकुल ती खरी नाही असंच तुम्ही सांगाल आणि जनता सुद्धा सांगेल.
आणि शिर्डीच्या जागेसंदर्भात काय सांगाल लोकसभेत?
आज आता आमचं महाविकास आघाडीची चर्चा सुरू आहे, 27 तारखेला बैठक आहे. आम्ही आग्रही आहोत की ती काँग्रेसला मिळावी म्हणून, शिवसेना आग्रही आहे की त्यांना मिळावी. ही चर्चा आहे, याला मतभेद नाही म्हणता येत, चर्चा म्हणतो आम्ही, ती चर्चा चालू आहे.
महाविकास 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 आघाडी बैठक होणार आहे. नेमकी काँग्रेस.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.